डिसेंबरपासून बेमुदत संपावर गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवेतून कमी करावे आणि अंगणवाडी केंद्र ताब्यात घ्यावे असे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी आक्रमक झाले असून संपासोबतच रास्ता रोको, रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा देखील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिला आहे. दरम्यान आपल्या माणसांसाठी बुधवारी तीन जानेवारी रोजी आझाद मैदानावर बेमुदत ठिय्या आंदोलनाची घोषणा त्यांनी केली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्यावी, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, मानधन वाढवावे, निवृत्ती वेतन योजना लागू करावी आणि ताबडतोब मोबाईलही द्यावा या मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी चार डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. सलग महिनाभर सुरू असलेल्या या संपाकडे सरकार दुर्लक्ष करीत असल्याने अखेर अंगणवाडी सेविकांनी सावित्रीबाई फुले जयंती दिनी तीन जानेवारीला आझाद मैदानावर बेमुदत ठिय्या धरण आंदोलन करण्याचा निर्णय यांनी घेतलेला आहे. दरम्यान अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या सर्व संपात सहभागी झाल्याने राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्र आता बंद आहेत.
सध्या आपण आले आहेत आझाद मैदान परिसरामध्ये. या ठिकाणी ज्या अंगणवाडीच्या सेविका आहेत त्यांनी आंदोलनाला बसल्या आहेत. त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की ते आंदोलनाला कशा संदर्भात बसले आहेत. अ, कोण बोलणार? ताई, काय सांगाल, आज आपण आंदोलनाला बसले आहेत, कशासाठी बसले आहेत?
आमचा चार तारखेपासून संप चालू आहे मॅडम, पण कोणीही आमच्याकडे आमची दखल घेतलेली नाही आतापर्यंत. एकाला एकाही नेत्याला वाटलेलं नाही आहे की ह्या गरीब सेविका आहेत ज्या फक्त आपल्या अंगणवाडीच्या पगारावर आपला उदरनिर्वाह चालवतात, पण आतापर्यंत एकही नेता साधी चौकशी सुद्धा केलेली नाही आहे आमची मॅडम.
आपण कधीपासून बसलेले आहेत आंदोलन?
चार डिसेंबरपासून आमचा स्ट्राईक चालू आहे, पण एकही नेता आमच्यापर्यंत आतापर्यंत पोचलेले नाहीत. माननीय उद्धवसाहेब ठाकरे आज येणार आहेत आम्हाला भेटायला, म्हणून आज आम्ही इथे थांबलेलो आहोत की त्याने तरी निदान दखल घ्यावी आमची. इतकं आमचं म्हणजे आता सगळ्या सेविकांचं की पुढच्या महिन्याचं पोट कसं भरायचं आमच्या मुलांचं आणि कसं घर चालवणार, आता हा पुढच्या महिन्याचा आमचा प्रश्न आहे.
ताई, पण कशासाठी आपण आंदोलनाला बसलेत, आपल्या मागण्या काय आहेत?
आमची पगारवाढीची मुख्य मागणी आहे. अंगणवाडीच्या ज्या बेसिक मानधन नको, वेतन पाहिजे आम्हाला. हां, आणि पेन्शन पेन्शन योजना आम्हाला लागू झाली पाहिजे दर महिन्याला. घर भाडं आम्हाला वर्ष झालं मिळालेलं नाही आहे मॅडम. गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यात भाडं मिळालेलं आहे आम्हाला, त्याच्यानंतर आम्हाला अद्याप भाडं मिळालेलं नाही आहे. आणि मोबाईल आमचे दोन वर्ष झाले बंद आहेत. आम्ही आमच्या पर्सनल मोबाईलवरून कामं करतोय, अजूनपर्यंत आम्हाला मोबाईलही दिलेले नाही आहेत. वैयक्तिक मोबाईलवरून आम्ही आमची कामं करतोय.
पण याआधी पण आपण आंदोलन केलं होतं, त्या त्या टायमाला पण आपण सरकारकडे मागण्या केलेल्या, त्या टायमाला काय झालेलं?
आम्हाला दीड हजार रुपये वाढवून मिळालेले, पण जे सरकार आहे ते बोलतात की आम्ही तुम्हाला पंचवीस टक्के वाढ दिलेली आहे. पण पंचवीस टक्के वाढ म्हणतात का दीड हजाराला? आता दीड हजारात त्यांनी त्यांची घरं चालवून दाखवावीत. आणि आताचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी दहा हजारामध्ये कसं घर चालवता चालवता येतं ते त्यांनी दाखवून द्यावं, मग आम्ही मान्य करतो, आम्ही आमचा मोर्चा मागे घेतो. दहा हजारात जर तुमचं घर चालत असेल काही नाही, काही मिळत नाही आम्हाला. आणि वाढही नसते. जी पाच वर्षाला वाढ मिळते म्हणतात ही लोक, जे पेपरला वगैरे डिक्लेअर करतात की पाच वर्षाने काहीतरी वाढ देतो आम्ही, पण गेल्या दहा वर्षात आम्हाला एकही रुपये वाढलेला नाही. दीड वर दीड हजार रुपये फक्त वाढ झालेली आहे आमची ह्या दहा वर्षात.
हे आंदोलन सुरू आहे आणि अधिवेशनामध्ये सुद्धा लक्षवेधी सूचना सुद्धा त्यांनी मांडली नाही, आमची कुठलीही दखल घेतलेली नाही आणि म्हणून हा महामोर्चा आयोजित आहे आजच्या दिवशी. तरी या सरकारला फक्त त्यांचं पडलंय, याचं काय झालं त्याचं काय झालं, पण ह्या एवढ्या लाखो अंगणवाडी सेविका मुलांचं भविष्य, मुलांना खाऊ नाहीये, मुलांना कुठलंही काही सुविधा आता मिळत नाही. आम्ही आंदोलन करत असल्यामुळे मुलांचे इतके हाल चालू आहेत, आमची आणि मुलांची भेट नाहीये आणि ते छोटी मुलं, ती मुलं आमचे आम-, हा, कुपोषित होण्याचा संभव आहे, तरी ह्या सरकारला अजून जाग येत नाहीये. या सरकारला काय म्हणावं, या सरकारला कशी जाग येत नाहीये. आणि आमच्या एवढ्याशा तुटपुंज पगार द्यायला त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि त्यांचे मंत्र्याचे संत्र्यांचे दोन दोन चार चार लाख रुपये, आ, त्यांचा पगार आहे आणि आम्हाला थोडा सुद्धा पगार त्यांना त्यांना देऊशी वाटत नाहीये. म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करत आहोत की त्यांनी लवकरात लवकर आमची जर दखल घेतली नाही तर आम्ही बेमुदत संपावर आहोत आणि तुम्ही या मुलांचं असाच आम्ही पुढे संप चालू ठेवणार आहोत. या मुलांचं भविष्य, या मुलं कुपोषित झाले नाही पाहिजेत. आमच्याकडे गरोदर महिला असतात, छोटी मुलं असतात आणि त्या मुलांची आम्ही काळजी घेतो आणि ती या सरकारने या मुलांचं भविष्य हे आमच्या हातात आहे, तरी या सरकारने याची जाणीव ठेवली पाहिजे. एवढ्या लाख महिलांचा आशीर्वाद घेतला पाहिजे आणि तो मुलांचा आणि महिलांचा आशीर्वाद घेतला नाही तर त्यांना ते लागणार आहे. आम्हाला हा पगार दिला तर काही त्यांचा फरक पडणार नाही. आमच्याच या <coughs> आमच्याच या टॅक्समधून सरकार चालवलं जातं आणि त्यामुळे या सरकारने याची दखल घेतली पाहिजे आणि आम्ही असाच बेमुदत संप हा चालू ठेवणार आहोत. आमच्या मागण्या हक्काच्या.
आपण यांच्या मागण्या, अ, सरकार यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करतील का? व्हिडिओ जर्नलिस्ट संजीवनी वैजल, आम- Mumbai news twenty four, Mumbai.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या मुंबई न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा.